दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
भारतीय क्रिटिकल केअर मेडिसिन सोसायटी अर्थातच I S C C M Solapur शाखेच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या कार्यकालासाठीची नवीन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड एकात्मता, व्यावसायिक सुसंवाद आणि शहरातील क्रिटिकल केअर क्षेत्राला नवसंजीवनी देणारी ठरली आहे. यामध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर निर्मल तापरिया, सचिव म्हणून डॉक्टर रामचंद्र विन्नू, कोषाध्यक्षपदी डॉक्टर योगेश भीमराव राठोड, तर कार्यकारिणी सदस्यपदी डॉक्टर फिरोज सय्यद, डॉक्टर रोहित आमले, डॉक्टर रवींद्र गुंडेली, डॉक्टर योगेश सोमाणी, डॉक्टर विजय शिवपूजे यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. निवडणूक अधिकारी डॉक्टर एस एम रुद्राक्षी यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. माजी अध्यक्ष डॉक्टर यतीन जोग, माजी सचिव डॉक्टर महेंद्र जोशी, माजी कोषाध्यक्ष डॉक्टर पी आर जोशी आणि माजी अध्यक्ष तसंच मार्गदर्शक डॉक्टर हर्षवर्धन जोशी यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या सुपूर्त करताना पुढील कार्यकालासाठी महत्वाची कार्यसूत्र आणि उद्दिष्ट यावेळी स्पष्ट केली. सोलापुरातील सुप्रसिद्ध क्रिटिकल केअर आणि संसर्ग रोग तज्ज्ञ तसंच आधार क्रिटिकल केअरचे संचालक डॉक्टर योगेश भीमराव राठोड यांनी कोषाध्यक्षपद स्वीकारताना सोलापुरामध्ये I S C C एमचं व्यापक रूपामध्ये संस्थात्मकरण करून अधिकाधिक नवोदित डॉक्टर्स, रेसिडेंट्स आणि विद्यार्थी यांना यात सहभागी करून घ्यायचं आहे. तसंच अधिक शैक्षणिक परिषदांचं आयोजन, नवनवीन कोर्सेस आणि I S C C एमचं महत्त्व वाढवण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं सांगितलं. पारदर्शक आर्थिक व्यवस्थापन, उत्तम कार्यक्रम नियोजन आणि राष्ट्रीय पातळीवर सोलापूर शाखेची छाप निर्माण करणं हे ध्येय असल्याचं डॉक्टर योगेश राठोड यावेळी म्हणाले. I S C C M सोलापूरची स्वतंत्र नोंदणी, पॅन कार्ड आणि बँक खातं, C M E workshops, mentorship program, I C U simulations, विद्यार्थी आणि रेसिडेंटसाठी Young I S C C M Connect program, I C U protocol updates, anti microbial stewardship आणि सर्वदूर नेटवर्किंग तसंच दरवर्षी कमीत कमी दोन प्रमुख शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करण्याचा संकल्प असल्याचं यावेळी ते म्हणाले. ही बिनविरोध निवडणूक सोलापुरामधील एकता, सहकार्य आणि शिस्तबद्ध नेतृत्वाचं उदाहरण ठरली आहे. निवडणुकीचा अधिकृत निकाल जूनच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर केला जाणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.